जय भीम, आदाब। मैं ईशान्य Mumbai का उम्मीदवार सध्या बाला साहब अम्बेडकर ने मुझे टिकट दी है और मैं जितना भी विकास के लिए और बाकी जो भी साहब की जो तमन्ना है उसको पूरा करने के लिए मैं ज़्यादा से ज़्यादा मेहनत करूँगा, कोशिश करूँगा कि हमको दूसरे से कोई लेन देन नहीं है। हमारी पार्टी जो भी मुसलमानों के लिए, वंचितों के लिए जो साथ दिए, तो इसीलिए हम ज़्यादा से ज़्यादा लोगों के बीच में जाके वोट की अपील करेंगे, क्योंकि हमारे तमाम मुसलमान भाइयों से मेरी गुजारिश है कि महाराष्ट्र के अंदर बाला बाला साहब ने मुसलमानों को टिकट दिए और उनके हाथ को मजबूत करने के लिए मैंने ज़्यादा से ज़्यादा अपील करी। बाला साहब के हाथ ऐसी मजबूत हो चुके हैं महाराष्ट्र के अंदर, तो अभी बोलने की ज़रूरत नहीं है। इंशाल्लाह हम भारी बहुमत से जीत जीत आएगी, क्योंकि हमारे कार्यकर्ता लोग सब आप देखे एकदम इसमें है, उत्सव में है और हम यही उम्मीद करते हैं कि ज़्यादा से ज़्यादा मत में हम जीत के आएंगे। एजेंडा एजेंडा का है, एजेंडा तर ये शिक्षण है, रोजन रोजंदारी है, डेवलपमेंट है, ये एजेंडा है। नहीं, वो भी हम साहब से बात करेंगे, क्योंकि बॉम्बे के अंदर क्योंकि किसी की अभी तक तो कोई पार्टियों की ताकत नहीं हो रही। जो पार्टी जा रही सिर्फ पैसा लेके सेटलमेंट कर रही। हम इंशाल्लाह सत्ते में आएंगे तो हम साहब से बोल के डंपिंग ग्राउंड में जो मुलुंड वाला है, गोवंडी वाला है, वो हम बोलेंगे कि भाई आउट ऑफ Mumbai उसको शिफ्टिंग करो।
असं आहे की मागच्या वेळेस ज्यावेळेस इलेक्शन झालं त्यावेळेस वंचित बहुजन आघाडीची नुकताच स्थापना झाली होती. आता गेल्या पाच वर्षामध्ये आम्ही ईशान्य Mumbai म्हणजे सर्वच महाराष्ट्रात तसं ईशान्य Mumbai ही खूप मजबूत बांधून काढलेली आहे. पूर्ण खालपर्यंत अगदी वॉर्ड लेवलपर्यंत आमचं संघटन आम्ही उभं केलेलं आहे. त्यामुळे जे मागच्या वेळेस मत मिळालं ते निव्वळ एक आम्ही जो विचार घेऊन आलो होतो त्याला मिळालेलं होतं. आत्ता आम्ही अगदी घराघरापर्यंत आमच्या उमेदवार आणि निशाणी पोहोचवणार आहोत. आणि वंचितचा जो सगळा अजेंडा आहे, एक तर संविधानावर असलेलं संकट आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणचे जे वंचित बहुजन, मुस्लिम, अल्पसंख्याक आहेत या सर्वांना संसदेमध्ये प्रतिनिधित्व मिळणं हे आमचे मुद्दे आहेत. आणि त्यामुळे आम्ही जर बघाल तर अनेक ठिकाणी मुस्लिम उमेदवार पण दिलेले आहेत, त्यातलेच एक उमेदवार या ठिकाणी आहेत की एकही या ठिकाणचा स्वतःला पुरोगामी किंवा सेक्युलर म्हणणारा पक्ष मुस्लिम उमेदवार उभा करत नाही आहे. त्यावेळेस आम्ही मुस्लिम उमेदवार देत आहोत.
तर खऱ्या अर्थाने या ठिकाणी जर का प्रतिनिधित्व निर्माण करायचं असेल तर कशा प्रकारे विविध जाती समूहांना सोबत घेतलं पाहिजे याचं एक उदाहरण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आम्ही उभं केलेलं आहे. सर्वच विषय आहे, म्हणजे एक नंबरचं शहर मानलं जातं, आर्थिक राजधानी मानली जाते, श्रीमंत महानगरपालिका मानली जाते, पण तुम्ही या सगळ्या डोंगर वस्त्यांमध्ये जाऊन बघाल तर रस्ते चांगले नाही आहेत, ड्रेनेज चांगलं नाही आहे. जर एखादा एखादी अडलेली गरोदर महिला असेल किंवा एखादा म्हातारा रुग्ण असेल तर त्याला वरून खाली आणायचं, हॉस्पिटलपर्यंत पोचवायचं, कसं कसं पोचवत असतील लोक असा प्रश्न पडतो. म्हणजे खरं तर लाजीरवाणी गोष्ट आहे की जिथे डेव्हलपमेंट नाही अशा जिल्ह्यांमध्ये ज्या प्रकारचे रस्ते आहेत त्या प्रकारचे रस्ते या इकडच्या सगळ्या डोंगरावरल्या वस्त्यांमध्ये आहेत. तिथे सगळा बहुसंख्य इकडचा वंचित समूह राहत आहे. त्यांच्यासाठी या ठिकाणी प्रशासनामध्ये आणि डेव्हलपमेंटच्या प्रोग्राममध्ये फरक झालेच पाहिजेत, याच्यात काही शंका नाही. आणि ते आमच्या आमचा जाहीरनामाही या ठिकाणी आम्ही पुढे आणू, जो काही प्रसिद्ध झालेला आहे खरं तर, पण तो तुमच्यापर्यंत कदाचित आलेला नसेल. खूप महत्वाचे मुद्दे आम्ही त्याच्यामधनं घेतलेले आहेत. आता त्याच्यावरचे आक्षेप आहेत, त्याच्यामध्ये कोर्टातली लढाई देखील बाळासाहेब त्या ठिकाणी लढत आहेत. आता ती लढाई आहे, अपुरी आहे, ईव्हीएम गेलं पाहिजे असंच आमचं मत आहे.